जर आपण कोणतं पण खत टाकलं हे पीक मरतं. ते की तिया माल ब्रिटन, ब्रिटिश, आप इंग्लंड आखूसच आहे तिया माल.
कापाशा की काय तुम्हाला कापाशा खाणार आहे ना आहे.
शेतकरी झोपणार केव्हा, उठणार केव्हा पाणी द्यायला. आणि आमच्याकडे एवढे पैसे बी नाही की आम्ही खतं टाकू शकतो.
नमस्कार मंडळी, आदिवासींची कृषी संस्कृती जाणून घेण्यासाठी आता आपण निघालो आहोत थेट आदिवासींच्या बांधावर आणि जाणून घेऊ इथला आदिवासी कशी करतो या काळ्या मातेची सेवा.
जय आदिवासी, जय जोहार. आता आम्ही आलोय मोतू मामाच्या शेतावर. ही ज्वारी आहे, लाल ज्वारी आहे. हिच्याने शुगर होत नाही किंवा बीपीच्या काय गोळ्या खावा लागत नाही. ही ज्वारी एकदम नॅचरली आहे. शेणखत वगैरे वापरतो या ज्वारीमध्ये, पण हिचं आता हे बघणार तुम्ही साईज एक नंबर आहे आणि खायला एकदम उत्कृष्ट आहे. आणि समाज आमचा असंच म्हणजे जेवण करतो की म्हणजे नॅचरली
की जी मानेजवर म्हणतात ती लाल कलरची असते आणि ती कुठेही सापडत नाही सर. फक्त आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ही सापडते. आणि आज माझ्यासोबत सतूदादा आहे. ह्या लाल ज्वारीच्या भाकरी खाल्ल्याने शुगर किंवा बीपी वगैरे काही होत नाही. की सगळ्यांनी सुखी राहावं, समृद्ध राहावं.
म्हणजे व्यवस्थित राहा, केमिकल फ्री आहे हे सगळं. याच्यात काय खतं वगैरे टाकली नाही आमच्या समाजा लोकांनी. आणि आमच्याकडे एवढे पैसे बी नाही की आम्ही खतं टाकू शकतो या जमिनीमध्ये. शेखजी मामा खेतामाला हा ते बारक्या म्हणजे आरक्या तुवे आखते आम्हा समाजामे ते आरक्या तुव्या टाकले आहे. तिया तुम्हाला लाखो तीन बिचारांना काय खत ना टाकता, युरिया वगैरे काय ना, शेड खताम पाकती हा, एकदम नॅचरल पद्धती की पाकती हा. आणि नवापूर तालुका एक ओळख आहे का जे बारक्या तुवे पाकती हा तुही एक नंबरचं गोडवोर आहे आणि एकदम भारी लागते ते तुवी डा. तर ते तुवी आम्ही तुम्हाला मग खेताम जाईन देखाडता.
आता दादाने सांगितलं आपल्या आमच्या आदिवासी भाषेमध्ये जर ह्या तुवर आहेत ना, ह्यांना म्हणता आरक्या तुविया. जे आमच्या जातीमध्ये आरक्या तुविया सांगतात असं. या इतके लागतात ना, भरपूर उत्पन्न मिळवून देणारं असं एक पीक आहे हे. आमच्या आदिवासींचं जे बे बियाणं आहे तेच आम्ही वापरत आहे. आम्ही
आरक्या तुवी आहे आणि खावी एकदम उत्कृष्ट आहे. आणि हे तुवी आहे ना, येऊन गोडवो तो भारी आहे.
तुम्हाला एकही दाणा सडलेला भेटणार नाही कुठल्याही मोसमी विरुद्ध तुम्ही.
म्हणजे याच्या ह्या में तर तो भारी म्हणजे विटामिन्स रहता आख्या गोठे रहते ह्या का एखादा म्हणजे माहोल आहे, शुगर बीपी त्रास नाही काय नाही आणि बिना खतवाले आहे तुव्या, हरे हराम नाही हरा तुवी आहे. ॲडव्हर्टायझिंग काय रहे आदिवासी समाज कहीं की पिकवे है तो यहाँ के तिया माल ब्रिटन, ब्रिटिश, आप इंग्लंड आखूसच आहे तिया माल. काय ते बी मानांक मिला नव्हते का ए तुवी टेस्ट इतर महाराष्ट्र में कहीं भी पाकवे पे नवापूर तालुका जर तुवी एकदा खोतले भी गी का तियू चव सुगंध वास कुकरम लागवे नाही तर चुली में लागवे तिया टेस्ट वेगळो रहे. हम समाजा यही की खापियत आहे.
आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जितकेही आमदार खासदार जितके झालेले आहे एकोणावीसशे छप्पन सालापासून आता दोन हजार चोवीस सालापर्यंत एक विनंती आहे त्यांना, तुम्ही कुठल्याही पक्षाचे असू द्या किंवा कुठल्याही समाजाचे असू द्या, सगळे आपण माणसंच आहोत आणि माणसांना जगण्यासाठी आपल्याला अन्नपूर्ण लागतंच. जे आपले शेतकरी लोक जे मेहनत करतात त्यांनाही तुम्ही हमीभाव द्या व्यवस्थित, काहीतरी त्यांचाही फायदा व्हायला पाहिजे. एक दिगंबर दादा आहे, त्यांचे यूट्यूब चॅनल आहे, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला माहिती पोहोचवत आहोत. अजून पुढे दाखवूया आमचे आदिवासी लोक कसे जगतात आणि काय त्यांना त्रास काय आहे.
शेतामध्ये शेवटची भात कापणी चालू दिसली. दुरूनच इंद्रायणी भाताचा सुगंध शेतामध्ये दरवळू लागला. अस्सल गावरानपणा मला इथे दिसला. रब्बी हंगामातील शेतीच्या कामाची लगबग चालू झाली आणि सत्तूदादा शेतकऱ्यांचा कैवार घेऊन पोटतिडकीने बोलू लागला.
हे आमचे दीपक नाईक आहे, दीपक कुमार नाईक म्हणून आमचे लहान भाऊ आहे. आता यांची लगभग मक्का लावायची पेरणीची तयारी चालू आहे. शेतात ते सारे काढत आहे आता. आणि त्यांची विहीर बघा, पाणी किती मस्त, एकदम सुरेख सुंदर आणि व्यवस्थित पाणी आहे. फक्त आम्हाला अडचण एवढीच आहे का इथे लाईट वगैरे टायमावर नाही, आठ तास लाईट आहे म्हणून शेतकरी हवाल दिले इथला का, जेणेकरून गव्हर्नमेंटने आम्हाला बारा तास तरी लाईट द्यायला पाहिजे की जेणेकरून शेतकरी सुखी आणि समृद्धी राहणार. पण शासनाचं धोरण असं आहे का आठ तास लाईट देतात, आठ तासामध्ये पण एक दोन तास विलुप्त होतात आणि मग शेतकरी हवाल दिल असतो की रात्रीच्या अकरा वाजता लाईट येते.
आणि
अकरा वाजता लाईट आली काय म्हणजे शेतकरी झोपणार केव्हा, उठणार केव्हा पाणी द्यायला. जेणेकरून आम्हाला बारा तास लाईट दिली तर शेतकरी इथे समृद्ध होणार. त्या गोष्टीसाठी पण इथले आमदार खासदार लोकांनी विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये भांडायला पाहिजे आमच्यासाठी. आता बघा हे दोन बैल आहे, यांना चारा आहे. मागच्या वर्षी पण आमचं पीक आलेलं नाही. व्यापारी लोक पण लुटतात आणि आमच्या शेतकरी हवाल दिल होतो. अतिवृष्टी झाली का त्याच्यात शेतातलं गवत जे बैलांसाठी असतं ते पण भिजलं की आम्हाला बैलांना पण चारा द्यायला आमच्याकडे चारा उपलब्ध नसतो.
आता चारा टाक.
नाही,
आणि आम्ही ई बेनविके हाय इहिमे बेनसारा हिम डोगरा खातोरा चारो टाका हाय आम्ही.
चारो
त्यांचं म्हणणं असं आहे की मक्की टाकली आहे याच्यामध्ये, मक्कीचे जे दाणे आहे ते इथं पुरून जायला पाहिजे आणि मग नंतर पाणी देतील, मक्की वरती निघतील असं.
टाक बंधू अरे
टाक म्हणजे यांच्या मिसेसांना बोलून राहिले असं की लवकर टाक, आपल्याला उशीर होतोय, संध्याकाळ झाले आहे, पोरं वाट बघताय.
हा, लवकर टाक.
तर ही आमची संस्कृती आहे.
डोक्यावरचा सूर्यदेव खाली खाली सरकू लागला. कातर वेळ होण्या अगोदरच शेतातील महिला पाड्याकडे चालू लागल्या.
आता हे अजवाईन पीक आहे आणि या अजवाईन पिकेमध्ये आपण युरिया टाकला किंवा पोटॅश टाकला किंवा काही म्हणजे याला कोणतंच खत चालत नाही. या पिकामध्ये जर आपण कोणतं पण खत टाकलं हे पीक मरतं. आणि आमचा समाज, आदिवासी समाज सेंद्रिय पद्धतीने काही पिकं घेतात, त्याच्यातलं हे एक आहे. आमच्या भागात कसं राला पिकवतात, बोरटी पिकवतात, नागली आहे, चणे, अशा काही गोष्टी आहे का त्यांना खतं लागत नाही.
नागली, चणे, वटाणे, फुटाणे, नागली.
दादर आहे, आमच्याकडे द्वा दादर बोलतात, शहरात त्याला ज्वारी बोलतात. पण ह्या गोष्टी जे आहे, लाल म ज्वारी आहे, ह्या गोष्टी खाल्ल्या तर तर शहरातले लोक निरोगी राहतात. जर शहरातले लोक सदृढ आणि मजबूत राहिले तर गावातले जे शेतकरी आहे दोन पैसे शेतकऱ्यांना पण भेटणार. तर त्या लोकांनी या गोष्टी वळायला पाहिजे. तर बिर्याणी अमकं ढमकं चायनीज बिर्याणी हे ते ते खाऊन ते लोक सुदृढ राहणार नाही.
सतुदादा आखी गोट बरोबर आहे. आम्ही आहे आपू जाती माखे देखाव हो मा आदिवासी बोय पाऊ हो मित्र हा की ई जो अजमा पीक आहे किंवा आपू आदिवासी जो पारंपरिक पीक जो आहे की लीर आहे, तर या एक महत्व आहे की है की जहाँ आपू पोयरोन जहाँ नवीन जन्माला है की जुने डाया ऐकतले है की की भैया वायजे ओजमाली हवे आणि वायजे तेला केडमो की देने तालुल थाबी दे तर तो तालू तिया उबलो जातलो आहे की तर त्या पोयरा आहल्या बी नाही जातलिया किंवा इतर काही रोगराई आहे की दूर बी जातली आहे की. तर आपू जे आदिवासी संस्कृती आहे त्याबद्दल आम्हा तुम्हाला आम्हा माहिती दिली आहे आणि ही जी संस्कृती टिकवीन तुम्हा ही रेवणू आहे. आणि बठा जर आपण प्रयत्न किए हो की आपो आदिवासी संस्कृती पिके आहे पीक पाय है आपको काय लेता है, माणी जुवा है, कोदरो है, मोरियो है किंवा इतर जी काही पिके आहे, भरपूर पिके आहे आपण पे त्या पिका आपण संरक्षण केनो आहे, समोदर केनो आहे आणि आपू खेती में इंच पिके आपण लागवून आहे. त्यात काय तुम्हा कापाशा पैसा मिले कापाशा की काय तुम्हा कापाशा खाणार ना आहे बरोबर सतवादा. आणि आगता की सोयाबीन बी आपण काचन बी ना खाणार आहे, आपण फक्त वेचन जाणार आहे. तर जेणेकरून सेंद्रिय शेती उपयोग करा आणि आखता येते की सतू दादा आखनो है की पोड़े है आणि माँ भी आखनो पड़े पटान है की आखनो पड़े की आपो जे जुनी पारंपरिक खेती आहे तुम्हा पादलो लगवा, बोटी लगवा, रालो लगवा, कोदरा कोदरी लगवा, ता ई आखो जो पीके आपो जो पारंपरिक है जो आप जे की आपण एनर्जी दहेलो तो एनर्जी दहने तो तिया पिका तुम्हा एक डिमांड के राने आपोच खेता में आपोच लगवा.
आपल्यालाही याची या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभूती येईल. आणि ही शेती ज्या आपण प्रगत समाजामध्ये आहोत किंवा जिथे आपण सगळी साधने वापरतो, टेक्नॉलॉजी वापरतो, त्या साधनाच्या व्यतिरिक्त इथे आदिवासी बांधवांच्या मार्फत ही शेती केली जात आहे. हे सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे या दोन्ही दादांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
जय जोहार.
जय आदिवासी, जय जोहार.
पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. पुन्हा भेटू. धन्यवाद.